नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भाच्याला घेऊन आपण निघालो आंघोळीला, कारण आपला मुक्काम बहिणीच्या तिकडेच होता. नवरदेव रेडी झालता आणि अनिल बापू म्हणले नवरदेवाला पहिलं पाठवून द्या, म्हणजे दिवसभराचे कार्यक्रम योग्य वेळेत आणि योग्य प्रकारे पार पडतील. ह्या गोष्टीचं पालन करीत गौतम दाजींनी गाडीच्या उजव्या टायर खाली नारळ आणि लिंबू ठेवून गाडीला हिरवा सिग्नल दिला आणि नवरदेव पाठवून दिला. आपल्यासोबत होते आज विशाल शेठ, मनोज शेठ आणि इकडे होते मॉन्टी शेठ. गेल्या गेल्या ड्रोन फ्लाय केलं, पण तेवढ्याच्यात आपल्याला तिथं आपले पाहुणे भेटले, फॉलोअर भेटले. त्यांनी म्हणले भारी व्हिडिओ असतात. म्हणलं भारी काय विषय नाही, तुमचा सपोर्ट असल्यावर काही पण होऊ शकतं. मग आपण निघालो नवरदेवाकडे. नवरदेव तर रेडीच झाला होता. मग सगळी पब्लिक तयार होती नाचायसाठी. आणि बघा नवरदेवाचे मित्र कसे येत, कसे नाचत आहेत बरं का. वाजत गाजत नवरदेव कार्यालयात आला. वराडाच्या गाडीला थोडा उशीरच झाला. आपला अखंड महाराष्ट्राचं जे दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आरतीला दणक्यात आणि उत्साहात सुरुवात झाली, पार पडली. मेन कार्यक्रम होता हार घालायचा. नवरदेवाच्या मित्रांच्या डोक्यात असं नवरदेव उचलून घ्यायचा, म्हणजे हार घालता नाही येणार. पण नवरीनं त्याच्या अगोदरच हार घातला, त्याच्यामुळे नवरदेवाच्या मित्रांचा पोपट झाला आणि त्यांनी नवरदेवाला म्हणले चला घ्या पुढला कार्यक्रम. तर पुढला कार्यक्रम काय होता, तर आपल्याला फोटोशूट करायचं होतं, त्याच्यासाठी आपण आलो होतो निसर्गाच्या सानिध्यात. मस्तपैकी फोटोशूट पार पडलं. अरे म्हणलं एक चप्पल कोण कोणाची चोरीत हे काय मला कळा ना. पण नवरदेव म्हणला तुम्हाला काय लागेल ते घ्या, पण असं करू नका, कारण नवरीची थोडी काळजी घेतली पाहिजे आपण सगळ्यांनी. आणि जे काळजी करणारे होते ते नवरीचे भाऊच होते बरं का. त्याच्यामुळं हा विषय होतच असतो लागणार, त्याचं काय एवढं जास्त मनावर नसतं घ्यायचं, कारण दाजी आणि मेवण्यांचं नातं हे असंच असतं. कार्यक्रम पुढं सरकत होता, वेगवेगळे कार्यक्रम चालू होते. इकडं कन्यादान झालं होतं, इकडं पावसाचं वातावरण तयार झालं होतं आणि एकदम मस्तपैकी छानपैकी कार्यक्रम पार पाडत होता. इकडं लहान पोरं त्यांचा त्यांच्या एन्जॉय करीत होते. सात फेरोके सात वचन म्हणत नवरदेव नवरी हातात हात घेऊन त्यांचा फेऱ्याचा कार्यक्रम चालू होता. आणि मेन कार्यक्रम होता सुनमुखाचा. सुनमुख म्हणजे फुकाट मेकअप करून द्यायचा कार्यक्रम बरं का. इथं काय भीड भाड नाही आणि मेकअपला लई साहित्य नाही, गुलाल आणि पावडर हे आता पण थोडं थोडं कमी व्हायला लागले. बिदाईचा कार्यक्रम सुरू होणार होता. नवरीला आता पाठवायची वेळ झाली होती. आज आपल्या सोबत दिवसभर फोटोग्राफीचं ज्यांनी काम केलं ते रस्त्याच्या पलीकडून उभाच होते, कारण वाट लावायला त्याच्यात होते मनोज शेठ, इकडं अरुण शेठ आणि विशाल शेठ. तर आजचा व्हिडिओ कसा झाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.